शबास. हो हो. आणि अरे बाप रे, टाळ्या करा. सलामीलाच कब्जा घेतला दादा शेळकेने विशाल भोंदूचा. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. उन्हाची तीव्रता कमी व्हायला लागलेली आहे. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. हनुमान यात्रा उत्सव कमिटी मदनवाडी कुस्तीमय झालेला आहे. दादा शेळके विरुद्ध विशाल भोंदू असा मुकाबला चालू झालेला आहे. एक ऐतिहासिक मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तगडी कुस्ती, सुई पडली तर आवाज येईल एवढी शांतता आणि स्तब्धता आहे. दोन्ही पैलवान अतिशय हुशार आहे. कुस्तीला चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. वराद एंटरप्राइजेस LED screen Prathamesh भैया नरुटे यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. त्याबद्दल मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. आणि कब्जा केलेला विशाल बोंदुका. हो, दादा शेळके समोरचा. अशी कुस्ती महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा महाराष्ट्र केसरी. तालमीत गेल्यानंतर रंगनाथ तात्या, प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा. महाराष्ट्रात अनेक केसरी आहेत, पीरसाहेब केसरी, मसोबा केसरी, पठाणसाहेब केसरी, पण महाराष्ट्र केसरीला फार मोठी क्रेज आहे रावसाहेब बाप्पा, बरोबर का? प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, पण एका वर्गात 60-70 विद्यार्थी असतात, प्रत्येक जणच IPS होतो, कलेक्टर होतो असं नाही. एखादा IPS होतो, एखादा कलेक्टर होतो. तसा दादा शेळके चालू वर्षी ओपन गटातला कलेक्टर झालेला आहे. टाळ्या करा. वडिलांनी शरडाचा व्यापार केला, बेंबळे नावाचं गाव, आणि दादा शेळकेला शिवनेरी तालमीला पाठवला. 4 वर्ष कुस्तीचा पाया अकलूज मध्ये घातला, पुढं आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाला गेला. काका पवार, गोविंद पवार सारखे वस्ताद लाभले, आयुष्याचं सोनं झालं, महाराष्ट्र केसरी झाला दादा शेळके. शबास. सचिन बनकर वस्ताद, तज्ञ पंच आहे. दादा शेळकेला बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं बनकर वस्ताद आठवण येते अतुल पाटलांची. अतुल पाटील पैलवान, बरोबर का? मातीत जसा कुस्ती करणार तसाच मॅट वरती करणार, मैदानी कुस्ती करणार तसाच स्पर्धेत सुद्धा कुस्ती करणार. तशीच तब्येत, मेहनतीच्या गाठी आहेत पायावरती, मांड्यावरती गाठी कोणाच्या बी येत नाही पायाला. रोज 2500 3000 बैठक मारतोय, तेव्हा मेहनतीच्या गाठी आलेल्या आहेत. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावनी रोज रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणतात. करा की टाळ्या. पंचांनी पलीकडच्या बाजूला उभा राहा. अलीकडे लाईव्ह चालू आहे. हजारो माय माऊल्या, हजारो प्रेक्षक मदनवाडीचं मैदान घर बसल्या लाईव्ह पाहताय सोशल मीडियाच्या माध्यमातून. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान. या मैदानाचं खास आकर्षण असणारी या मैदानामध्ये.